नमस्कार, श्री कुकिंग रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मी इथे बनवणार आहे खव्याचे गुलाब जामुन. त्यासाठी इथे मी 200 ग्रॅम खवा घेतला आहे, होममेड खवा आहे. आता सर्वात प्रथम मी हे खवा एका ताटलीमध्ये काढून व्यवस्थित असं मळून घेणार आहे. खवा जेवढा व्यवस्थित मळला जाईल तेवढा छान गुलाबजामुन तयार होतात. तर इथे मी हाताने व्यवस्थित असं खवा मळून घेते. बघा, इथं खवा मी व्यवस्थित मळून घेतला आहे. आता यामध्ये मी 4 टेबलस्पून मैदा टाकणार आहे. मी एकदम मैदा नाही वापरणार आहे, थोडं थोडं करून मैदा वापरणार आहे. तर इथे मी आता 2च टेबलस्पून मैदा टाकून घेतला आहे आणि ते एकजीव होईपर्यंत आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. खवा जर घट्ट असेल तर मैदा कमी लागतो, जर पातळ असेल तर मैदा जास्त लागतो. तर इथे हा खवा माझ्याकडे थोडासा पातळ होता, त्यामुळे मैद्याचा वापर थोडा जास्त झाला आहे. जर खवा घट्ट असेल तर मला इथे 3 ते 3.5 टेबलस्पून मैदा लागला आहे, तर तुम्हाला 2 सुद्धा लागू शकतो, खव्यावर डिपेंड असतं ते. तर आता इथे मी 1 टीस्पून बेकिंग पावडर टाकले आहे आणि ते मैदा सोबत असं मिक्स करून घेणार आहे. तर बघा, इथे मी व्यवस्थित असं पीठ मळून घेतलं आहे. एक गोळा तयार करून दाखवते. जर ह्याला क्रॅक पडले तर समजायचं पीठ घट्ट झालं आहे. मग गुलाबजामुन चासणीमध्ये टाकल्यावर फक्त वरतूनच त्यात पाक शिरतो, आतपर्यंत पाक व्यवस्थित जात नाही किंवा चासणी आतपर्यंत शिरत नाही. आणि जर पातळ असेल तर चासणीमध्ये टाकल्या टाकल्या ते मऊ होतात, त्यामुळं पीठसुद्धा खवासुद्धा आपल्याला व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. आता इथे मी चासणी तयार करण्यासाठी 1.5 कप साखर पातेल्यात टाकून घेतली आणि त्यासाठी इथे मी 2.5 कप पाणी वापरले. चासणी शक्यतो तुम्ही गुलाबजामुन व्यवस्थित बुडले जातील तेवढी तुम्ही चासणी तयार करा. कमी पडली तर गुलाबजामुनमध्ये जे साखरेचा पाक असतो ते व्यवस्थित मुरल्या जाणार नाही. तर आता इथे मी एक तारी नाही पण थोडीशी चिकट अशी चासणी आपल्याला गुलाबजामुनसाठी लागते आणि जर चासणी पातळ राहिली तर गुलाबजामुनमध्ये व्यवस्थित मुरले जात नाही आणि जरी मुरली तरी ती गुलाबजामुन असे मऊ पडतात एकदम 10-15 मिनिटात. त्यामुळे चासणी आपल्याला व्यवस्थित तयार करून घ्यायची आहे.
अशी थोडी हाताला अशी हातावर दोन बोटांवर घ्यायची, थोडी थंड झाल्यानंतर बघायची. बघा इथं अशी दोन बोटं चिकटले जातात, म्हणजे इथं ही चासणी आपली तयार झाली आहे. आपल्याला अशीच चासणी पाहिजे गुलाबजामुनसाठी. तर आता इथे मी बघा मी थोडीशी चासणीचा ड्रॉप घेऊन बघा दोन बोटावर असं चेक करते. आता ते बोट दोन्ही बोट चिकटले जातात, म्हणजे इथं चासणी आपली तयार झाली आहे. आता इथे मी एक चमचा इलायची पावडर टाकणार आहे. ते व्यवस्थित मिक्स करून आपल्याला लगेच गॅस बंद करून घ्यायचा आहे. तर इथे आपली गुलाबजामुनसाठी चासणी तयार झाली आहे. तर आता इथे मी गुलाबजामुन तळण्यासाठी एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवते आणि तेल गरम होईपर्यंत आपल्याला खव्याचे गोळे तयार करून घ्यायचे. तर बघा अशा प्रकारे गोळे तयार करून घेते मी खव्याचे. खूप मोठे पण करू नका, नाहीतर गुलाबजामुन तळल्यानंतर डबल होतात. तर बघा आता ही जी साईज बघा आणि तळल्यानंतर बघा त्याची साईज डबल होते. आणि त्यानंतर साखरेच्या पाकात टाकल्यानंतर सुद्धा अजून त्याची साईज वाढते. बघा इथे तेल व्यवस्थित गरम झाले. खूप कडकडीत गरम नाही करायचे गुलाबजामुनसाठी तेल. बघा असे गुलाबजामुन सोडल्यानंतर ते असे तळाशी जातात, नंतर जसे जसे फ्राय होतील तसे तसेच ते हलके होऊन वरती येतात. तर याला गुलाबजामुन टाकल्या टाकल्या आपल्याला त्याला टच नाही करायचं आहे, नाहीतर गुलाबजामुन फुटू शकतात. आपल्याला स्लो गॅसवरच व्यवस्थित असं फ्राय करून घ्यायचे. तर बघा इथं बुडबुडे असे हळूहळू कमी होतात. तर इथे आता चमच्याचं ह्यानी मी व्यवस्थित असे फ्राय करून घेते. बघा आणि गुलाबजामुनची साईजसुद्धा डबल झाली आहे. तर आपल्याला सोनेरी कलर येईपर्यंत व्यवस्थित मस्त स्लो गॅसवर व्यवस्थित असे फ्राय करून घ्यायचे.
खूप छोटे केले ते कसे फुगलेत मस्त. अजून साखरेचं पाकीट चासणीत टाकले मस्त असे होते.
एक चित्र काढून दाखव.
नो.
नो नो, म्हणजे बाहेर.
बघा इथे मस्त असं सोनेरी कलर आला आहे गुलाबजामुनला. तर इथे आता गुलाबजामुन फ्राय झालेत. बघा किती सुंदर कलर आलाय. तर आता हे बाकीचे राहिलेले सुद्धा मी गुलाबजामुन व्यवस्थित असे तळून घेते.
आपण.
गुलाबजामुन जर तुम्ही हाय फ्लेमवर तळले तर ते वरतून त्याला कलर येतो पण आतून कच्चे राहतात. नंतर चाचणीमध्ये ते मुरल्यावर असं आतले गुलाबजामुन पीठ खाल्ल्यासारखं लागतं. बघा, इथे सर्व आता मी गुलाबजामुन फ्राय करून घेतले. आता इथं जो पाक तयार केले त्यामध्ये टाकणार आहे. हा पाक थोडासा कोमट आहे, खूप असं गरम नाही आहे. आता हे सर्व गुलाबजामुन मी त्यामध्ये टाकणार आहे आणि 1 तासासाठी आपल्याला इथे आता हे गुलाबजामुन मी सर्व असे साखरेच्या चाचणीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेते. बघा, चमच्या सहाय्याने एकदा आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आणि आता हे गुलाबजामुन मी 1 तासासाठी मुरायला किंवा व्यवस्थित त्यात पाक जाण्यासाठी एक तासासाठी बाजूला ठेवते. तर बघा, इथे 1 तास झाला आहे. यातील काही गुलाबजामुन खाल्ले गेलेत. बघा, मस्त असं आतपर्यंत पाक शिरलाय. मस्त असे गुलाबजामुन तयार झाले. बाय.